नमस्कार, मी मनीषा जोशी. तुम्ही पाहत आहात Yuva Dhyeya. सिल्व्हर लोटस स्कूलच्या विद्यार्थ्यांचे जिल्हास्तरीय तायक्वांदो आणि तालुकास्तरीय ॲथलेटिक्स स्पर्धेत घवघवीत यश. केल्यानं होत आहे रे आधी केलेची पाहिजे या म्हणीप्रमाणे सिल्व्हर लोटस स्कूलच्या विद्यार्थ्यांनी जिल्हास्तरीय तायक्वांदो आणि तालुकास्तरीय ॲथलेटिक्स स्पर्धेमध्ये घवघवीत यश मिळवून शाळेचं नाव रोशन केलं. जिल्हास्तरीय तायक्वांदो स्पर्धेमध्ये शाळेतील इयत्ता 9वीचा विद्यार्थी ओम गोसावी याला गोल्ड मेडल मिळवून त्याची विभागीय पातळीवर निवड झाली आहे. तसेच धनश्री आव्हाड हिनं द्वितीय क्रमांक मिळवून सिल्व्हर मेडलचा मान मिळवला. तसेच तालुकास्तरीय ॲथलेटिक्स स्पर्धेमध्ये 19 वर्षीय वयोगटात चव्हाण जयसिंग यांनी 3000 आणि 800 मीटर धावण्याच्या शर्यतीत आणि तिहेरी उडीमध्ये प्रथम क्रमांक, 17 वर्षीय वयोगटात बिडवई अवधूत यांनी तिहेरीमध्ये प्रथम क्रमांक आणि गोपाल शिंदे यानं लांब उडीमध्ये प्रथम क्रमांक आणि धावण्याच्या शर्यतीमध्ये द्वितीय क्रमांक मिळवला. त्यांना मेडल आणि प्रमाणपत्र देऊन गौरवण्यात आलं. शाळेचे संस्थापक दिलीप बिन्नर यांनी यशस्वी सर्व विद्यार्थ्यांचे आणि त्यांना मार्गदर्शन करणाऱ्या तायक्वांदो शिक्षक भागवत बेलोटे, क्रीडा शिक्षक गायकवाड अशोक, कामिनी जाधव, कविता सांगळे यांचे देखील हार्दिक अभिनंदन केले आणि पुढील स्पर्धेसाठी शुभेच्छा दिल्या. शाळेच्या प्राचार्या मनीषा गुरुळे, उपमुख्याध्यापिका स्वाती गंगावणे, मुख्याधिकारी कविता डावखर, बालगटाच्या मुख्याध्यापिका शीतल सहाणे, सर्व शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी यांनी देखील यशस्वी सर्व विद्यार्थ्यांचे हार्दिक अभिनंदन करून कौतुक केले.